हॅलो फ्रेंड्स, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली प्रतिमाच्या खोलीत आहे याचा गैरफायदा घेऊन प्रिया अर्जुनला भेटण्यासाठी त्याच्या रूममध्ये आलेली असते आणि ती अर्जुनच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा बिचारा अर्जुन मात्र खूप गोंधळून गेलेला असतो. त्याला काय करावं काही सुचत नसतं. प्रिया म्हणते, अर्जुन, सायलीने कितीही मध्ये येण्याचा प्रयत्न केला तरीही आपणाला एकांत मिळालाच. मित्रांनो, प्रिया अर्जुनला सांगते की हा संकेत आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, कसला संकेत? तेव्हा प्रिया म्हणते, मी या घरी येणार आहे याचा संकेत. तेव्हा मित्रांनो, प्रिया बोलत बोलत अर्जुनच्या जवळ जाते आणि अर्जुन ज्या खुर्चीत बसलेला असतो तिथे जाऊन बसते. तेव्हा अर्जुन बाजूला जाण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळी तो म्हणतो, प्रतिमा आत्या झोपली आहे का ते बघून येऊयात. तेव्हाही प्रिया म्हणते, कशाला बघायचंय, तुझी बायको माझ्या आईला चिकटून बसली ना. मित्रांनो, मग प्रिया अर्जुनचा हात हातात पकडते आणि अर्जुनच्या मांडीवर डोकं ठेवून म्हणते, अर्जुन, मी किती दुर्दैवी आहे बघ ना. माझी आई इतक्या वर्षांनी मला भेटली, ती मला ओळखतच नाही आणि मी स्वतःही तिला सांगू शकत नाही. अर्जुन, तूच माझं दुःख ओळखू शकतोस. मित्रांनो, ही प्रिया खूपच नाटकं करत असते. ती अर्जुनला म्हणते, अर्जुन, कधी एकदा आईच्या कुशीत शिरते असं झालंय मला, पण मी तिच्यासाठी परकी आहे ना. माझ्या आईला काहीच आठवत नाही. आमच्या ॲक्सिडेंटबद्दलही काही आठवत नसेल का रे? मग अर्जुन म्हणतो, सध्या तर असंच दिसतंय ना आपल्याला. मित्रांनो, अर्जुन प्रियाच्या हातातून आपला हात सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा प्रिया म्हणते, अर्जुन, पण या वेदना माझ्या मलाच माहीत, मला ना खूप एकटं वाटतंय रे. तेव्हा मित्रांनो, अर्जुन खूपच वैतागलेला असतो. इकडे सायली प्रतिमा आत्याच्या खोलीमध्ये झोपलेली असते. तेव्हा तिला अचानक जाग येते. सायलीला पिण्यासाठी पाणी हवं असतं, पण जगमध्ये पाणी नसल्यामुळे ती किचनमध्ये जात असते. तेव्हा तिला अर्जुनच्या रूममध्ये लाईट सुरू असलेली दिसते. तेव्हा सायली अर्जुनच्या रूमकडे येत असते. तेव्हाच अर्जुन हळूच दरवाजा उघडून बघतो तर त्याला सायली वरती येताना दिसते. तेव्हा अर्जुनला अलिबागला जेव्हा अर्जुनबरोबर प्रिया डान्स करत असताना सायली बघते आणि त्यावेळी ती जे बोललेली असते आणि चिडलेली असते ते त्याला आठवतं आणि मग तो घाबरतो आणि स्वतःलाच म्हणतो, आता मेलो, तन्वी माझ्या रूममध्ये आहे हे कळाल्यावर सायली किती चिडेल, माझीच आता काही हालत खराब होणार आहे. मित्रांनो, मग अर्जुन प्रियाला बाथरूममध्ये लपवतो आणि दरवाजाजवळ येतो तेव्हा सायलीला बघून म्हणतो, तुम्ही इथे कसे काय? तेव्हा सायली म्हणते, का असे का बघताय? तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही नाही, काही नाही. तर सायली म्हणते, झोपला नाहीत अजून? तर अर्जुन म्हणतो, नाही, काम करतोय ना, पेन शोधत होतो. तेव्हा सायली म्हणते, बाथरूममध्ये? तर अर्जुन म्हणतो, नाही, बाथरूममध्ये मी जाऊन आलो आत्ता, पण नंतर आता पेन शोधणार आहे. मित्रांनो, हे काय सायलीचं चाललंय हे बघून प्रिया मनातल्या मनात म्हणते, ही बायको आहे का डिटेक्टिव्ह आहे? म्हणूनच अर्जुन हिला वैतागलेला आहे.
मित्रांनो, आता सायली इकडे रूममध्ये इकडे तिकडे काहीतरी शोधत असते. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय झालं? तर सायली म्हणते, काम करत होता ना, मग लॅपटॉप, फाईल काहीच दिसत नाही वरती. तेव्हा अर्जुन म्हणतो, मोबाईलवर काम करत होतो, आजकाल सगळेच मोबाईलवर काम करतात ना. तेव्हा सायली म्हणते, पेनने मोबाईलवर लिहिणार होता काय? तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही हो, नंतर पेपरवर नोट्स काढणार होतो. मित्रांनो, मग सायली इकडे तिकडे बघते आणि म्हणते, मला ना काहीतरी विचित्र वाटते. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय? तर सायली म्हणते, इथे कोण आलं होतं का? तर आता अर्जुन थोडा गोंधळतोच आणि नाही नाही असं म्हणतो, मी एकटाच आहे. तेव्हा सायली म्हणते, खरंच कोणी आलं नाही? तेव्हा अर्जुन म्हणतो, नाहीच मिसेस सायली. आता मित्रांनो, अर्जुनला खोटं बोलताना खूपच त्रास होत असतो. अर्जुन म्हणतो, प्रतिमा आत्या झोपल्या का? तर सायली म्हणते, हो झोपल्या. मग अर्जुन म्हणतो, मग ठीक आहे, तुम्ही पण जा झोपायला, मलाही खूप झोप आली आहे. आता मित्रांनो, मग सायली रूमच्या बाहेर जाते. मित्रांनो, अर्जुनला वाटतं सायली गेली, पण ती लगेच परत येते. मग ते अर्जुनला सांगते, आता काम करत बसू नका, झोपा. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो हो, गुड नाईट. मग सायली गेल्यानंतर अर्जुन दरवाजा बंद करतो. हे बघून प्रिया लगेच बाथरूममधून बाहेर येते आणि खुश होते आणि म्हणते, अर्जुन, माझ्यासाठी सायलीला कटवलंस ना? तेव्हा अर्जुन म्हणतो, तू ऐकलंस ना सायली काय म्हणत होती ते? ती परत आली तर तुला बघून आरडाओरडा करेल, मग सगळे उठतील, मग आपल्यावरच सगळे चिडतील आणि मग आपलं नातं कोणी एक्सेप्टच करणार नाही तन्वी. तेव्हा प्रिया म्हणते, अर्जुन, तू आपल्या नात्यासाठी किती करतोस ना, मीही आपल्या नात्यासाठी काहीही करायला तयार आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, मग जा खाली. मित्रांनो, अर्जुन जा म्हटल्यानंतर प्रिया काय लगेच बाहेर जात नाही, पण अर्जुनने समजवल्यानंतर ती जाते आणि जाताना बाय अर्जुन असं म्हणते. आता प्रिया गेल्यानंतर अर्जुन दरवाजा बंद करतो, पण तो खूपच घाबरलेला असतो. अर्जुन स्वतःशीच म्हणतो, सायली 2 मिनिटांसाठी या रूममध्ये आल्या आणि माझं तर हार्टच बाहेर येऊन उड्या मारते. मला ना खोटं बोलावं लागलं याच्यासाठी मला आज झोप नाही लागणार. ही तन्वी इथे आहे तोपर्यंत माझं काही खरं नाही. आता काय होईल काय माहीत. मित्रांनो, दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे नाश्त्यासाठी बाहेर बसलेले असतात. तेव्हा पूर्णाजी सायलीला विचारतात, प्रतिमाला झोप लागली ना गं सायली? मग सायली म्हणते, हो, आधी नव्हती लागली, पण नंतर झोपल्या त्या. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, तू अंगाई म्हणायला लागल्यावर हो ना, तर सायली इतक्या मायेने थोपटत होतीस ना, तेव्हा असं वाटलं इतकं गोड दृश्य प्रत्येक घरात दिसलं ना तर जगात दुःखच उरणार नाही. मित्रांनो, पूर्णाजी खूपच खुश असतात. सायलीचं कौतुक होत आहे हे बघून प्रियाला मात्र सायलीचा खूपच राग आलेला असतो. ती मनातल्या मनात म्हणते, ही सायली या जगात आहे ना तोपर्यंत मला कुठलंही सुख मिळणार नाही. प्रतिमा माझी आई असून सायली तिला चिकटून बसली आहे. ही अंगाई गाऊन गाऊन मला कायमचं झोपवणार आहे. मित्रांनो, सायली पूर्णाजींना म्हणते, प्रतिमा आत्यांना अस्वस्थ वाटत होतं ना, म्हणून मी अंगाई गाऊन झोपवलं. आता या छोट्याशा गोष्टीचं कौतुक नका करू. तेव्हा कल्पना म्हणते, बर सायली, प्रतिमाला चहा दिलास का? तेव्हा सायली म्हणते, हो आई. मित्रांनो, आता रविराज आलेले बघून अश्विन म्हणतो, रविराज काका, तू कुठे गेला होतास? तेव्हा रविराज त्यांचे आणि प्रतिमाचे जुने फोटो घेऊन आलेले असतात. मग ते पूर्णाजींना प्रतिमाला हे फोटो दाखवतो असं विचारतात. तेव्हा सायली म्हणते, सर नको, याने प्रतिमा आत्यांनाच त्रास होईल आणि आपण थोडी वाट बघूयात ना. तेव्हा रविराज सर म्हणतात, सायली बाळ, मला तुझी काळजी दिसते, मी नाही त्रास होऊ देणार प्रतिमाला, प्रॉमिस. मग कल्पना म्हणते, अशा काही जुन्या गोष्टी दाखवल्या तर प्रतिमाला आठवू शकेल ना. मित्रांनो, मग रविराज प्रतिमाच्या रूममध्ये जातात. आता इकडे अर्जुन सायलीशी काल रात्री खोटं बोलला याचाच विचार करत असतो. त्याला वाईटही खूप वाटलेलं असतं. तेव्हा तो मनातल्या मनात म्हणतो, आता हे सगळं सायलीला सांगायलाच हवं. मित्रांनो, आता इकडे रविराज फोटो दाखवण्यासाठी प्रतिमाच्या रूममध्ये येतात. रविराज प्रतिमाला हाक मारतात आणि खूप कौतुकाने आणि आनंदाने प्रतिमाला जुने फोटो दाखवण्याचा प्रयत्न करतात. पण प्रतिमा मात्र बुजते, घाबरते. तेव्हा रविराज म्हणतात, घराच्या वास्तुशांतीचे फोटो, तन्वीचे फोटो आहेत, बघ ना प्रतिमा. तेव्हा प्रतिमा खूपच पॅनिक होते आणि इकडे तिकडे रूममध्ये पळते, घाबरते. तेव्हा तिच्याकडून रूममधल्या काही वस्तू पडतात. या आवाजाने बाहेर बसलेलेही सगळे घाबरतात. तेव्हा रविराज म्हणतात, प्रतिमा घाबरू नकोस, पॅनिक होऊ नकोस. तेव्हा प्रतिमा मात्र काहीच ऐकत नाही आणि घाबरून रूमच्या बाहेर जाते. मित्रांनो, प्रतिमा खूपच घाबरलेली असते. ती जाऊन सायलीला मिठीच मारते. तेव्हा सायली प्रतिमाला जवळ घेते आणि नंतर ती खुर्चीवर बसवते. सायली तिला समजावते. तेव्हा अर्जुन म्हणतो, सिनियर काय झालं? मग रविराज म्हणतात, आमचे फोटो दाखवत होतो. ती आमचं नातं विसरली आहे, तिला काहीच आठवत नाही. मित्रांनो, प्रतिमाची अवस्था बघून सायली म्हणते, प्रतिमा आत्या शांत व्हा, मी आहे ना, आणि एवढं घाबरून जाण्यासारखं काय झालंय? तेव्हा प्रतिमा रविराजकडे आणि स्वतःच्या फोटोकडे बोट दाखवून काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते आणि ती खूप रडतही असते. मग सायली तिला समजावते. तेव्हा अश्विन म्हणतो, याचा अर्थ भूतकाळाबद्दल बोलल्यावर प्रतिमा आत्याला काही आठवतच नाही. तेव्हा प्रतापरावही म्हणतात, हो रविराज, सध्या तरी आपण हा विषय टाळलेलाच बरा. प्रतिमाच्या या वागण्याने घरातील सगळेच गोंधळून गेलेले असतात. मग सायली प्रतिमाला घेऊन तिच्या रूममध्ये जाते.
मित्रांनो, आता उद्याच्या भागामध्ये सायली सगळ्यांना आश्चर्याचा धक्का देते. ती प्रतिमाचं रूपच बदलून टाकते. छान साडी नेसवून तयार करून ती सगळ्यांच्या समोर घेऊन येते. तेव्हा सगळेच खूप खुश होतात आणि पूर्णाजी तर खूप कौतुकाने प्रतिमाकडे बघत असतात. त्या सायलीला सांगतात, माझ्या लेकीला कुणाची दृष्ट नको लागायला, तिला काजळाची टीक लाव. मित्रांनो, आणि हा नागराज दागिने घेऊन इकडे आलेला असतो आणि रविराजना देतो. तर बघूयात उद्याच्या भागामध्ये अजून काय होतंय ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.